सांगेन, या ज्या ज्यावेळी आंदोलन आमची झाली त्या त्यावेळी मी सातत्यानं आपल्याला सांगितलेलं आहे
असू दे, काढून ठेवायचं.
की वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजती दात जात ही आमची, पाच चाळून पाहणे आमच्या इतिहासाची.
काढून ठेवा इथं बस. बस इथं काढून
खरं तर बघितलं तर आम्हा सगळ्यांचा इतिहास काढून बघणं अत्यंत आवश्यक आहे.
खाली ठेवा, खाली ठेवा इथे. ठेवा
आमचा इतिहास जर बघितला, त्या जातीवादी लोकांना आम्ही सांगू इच्छितोय की आमचा इतिहास तपासून बघा, आमचा इतिहास बघावा.
चैन काढून ठेवा.
एकेकाळी आम्हाला सुद्धा पोलीस स्टेशन मध्ये सकाळ संध्याकाळ हाजरीला बोलवत होती. जेव्हा आम्हाला ख्रिस्त कळाला तेव्हा आम्ही शांतीचा मार्ग स्वीकारला, आम्ही प्रीतीचा मार्ग स्वीकारला. आम्ही ते हात खिशात गेले, आम्ही हात जोडायला लागलो. जातीवादी आणि पडळकरांना आम्हाला कमकुवत समजू नये. आम्ही ख्रिस्त स्वीकारलाय, प्रभू येशू ख्रिस्ताला आम्ही स्वीकारलंय, म्हणून आम्ही शांतीनं आम्ही इथं लोकशाही मार्गानं आंदोलन करायला आलोय. ज्या पद्धतीनं कांबळे साहेबांनी सांगितली ती वस्तुस्थिती आहे की पडळकर बोलले म्हणून आपण एकत्रित झालो. ही एकत्रित होणं काळाची गरज आहे. मित्र, तुम्हाला आता कळलं पाहिजे या देशातला आणि या राज्यातला ख्रिस्ती समाजाचा कोण शत्रू आहे आणि कोण मित्र आहे हे तुम्हाला आणि आम्हाला कळलं पाहिजे.
उभा ठेवा, उभा ठेवा.
सतत आपण कायमपणे कित्येक वर्ष मी, माझं कुटुंब, माझं चर्च, माझी मंडळी एवढंच बघणार. आम्ही कधीतरी सगळा समाज, सगळा ख्रिस्ती समाज म्हणून आपण बघणार का नाही? या ख्रिस्ती समाजाला सुरक्षित करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार का नाही?
हातात पकड जरा.
जरूर प्रभू येशू ख्रिस्तानं आम्हाला शांतीचा मार्ग स्वीकारायला सांगितला असला तर आता आम्हाला जशा तसं उत्तर देण्याची आवश्यकता आहे.
हात अवघड ना माझा.
तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं, प्रभू येशू ख्रिस्ताच्या आशीर्वादानं माझ्यासारखा कार्यकर्ता कमी वयामध्ये आमदार म्हणून काम केला, आज राष्ट्रवादीमध्ये सुद्धा प्रमुख पदाधिकारी म्हणून काम करतो. एक राजकीय व्यासपीठावर कामाची संधी मिळते आणि मी सातत्यानं मग कोल्हापूर असू दे, सांगली असू दे, सातारा असू दे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये माझे बंधू अब्राम बापू यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या ख्रिस्ती समाजाला एकत्रित करून सातत्यानं जिथं जिथं ख्रिस्ती समाजावर अन्याय होईल, ज्या मंडळीला त्रास होईल त्या मंडळीला संरक्षण देण्याचं काम आम्ही सातत्यानं करत असतो. मी खरं तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन, भ्यायचं कारण नाही. तुमचा आणि आमच्या वाडवडिलांचा इतिहास काढून बघा, आम्ही कोण आहोत. आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत. आपण फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवरायांचा इतिहास मांडणारी माणसं आहोत.
आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला स्वीकारलंय कारण आम्हाला आता पुरं झालंय, आम्हाला आता कुणाची गळपट धरायची नाही आणि म्हणून आम्ही ख्रिस्ताचा मार्ग स्वीकारलाय. या पवित्र व्यासपीठावरून जातीवाद्यांना आम्ही सांगू इच्छितोय की या देशावरती आमचा सुद्धा तेवढाच अधिकार आहे. जयंत पाटील साहेब आणि आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितोय, ख्रिस्ती समाजाचा इतिहास जर काढून आपण बघितलं तर या सगळ्या ख्रिस्ती बांधवांच्या मध्ये तुम्हाला सिस्टर भेटतील, नर्स भेटतील, कंपाऊंडर भेटतील. जेवढी जेवढी सेवा करणारी संस्था आहे त्या संस्थेमध्ये काम करणारी आमची माणसं ख्रिस्ती बांधव आहेत. एक या सगळ्या जातीवादींनी, या सत्ताधाऱ्यांनी एक उदाहरण महाराष्ट्रातलं आणि देशातलं द्यावं की त्यांनी आमच्या मंडळीतून, आमच्या चर्चमधून एखादं तर देशाला विघातक असं कोणतं कार्य घडलंय का? आमच्या ख्रिस्ती बांधवामधून कोणतं देशद्रोही घडलाय का? आम्ही सतत शांतीचा संदेश देतो, आम्ही लोकांच्या वरती प्रीती करायला सांगतो, आम्ही गरिबांची सेवा करायला सांगतो, आम्ही व्यसन मुक्तीचा संदेश देतो. आम्ही तुम्हाला वाईट वाटतं असं विचार समाजामध्ये सांगू नयेत का? खरं तर आम्ही समाज सुधारण्याची जबाबदारी आम्ही सगळ्या मंडळींनी घेतलेली आहे. प्रत्येक चर्चमध्ये प्रीतीचा आणि प्रेमाचा संदेश दिला जातो, हे छाती टोकपणे आम्हाला सांगावं लागतं. कायमपणे मला अभिमान आहे, आदरणीय आमचे नेते जयंत पाटील साहेब या महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना, सांगली जिल्ह्यामध्ये काम करत असताना मिरज असून या परिसरातल्या सगळ्या ख्रिस्ती बांधवांचा जवळीकचा संबंध आहे. मिरज मध्ये सगळे चर्चेस माहिती आहेत, दवाखाने हॉस्पिटल माहिती आहेत, महाराष्ट्रातले सगळे हॉस्पिटल माहिती आहेत. तिथं काम करणारी माणसं कोण आहेत? आमचे ख्रिस्ती बांधव आहेत. आमचा आतापर्यंतच्या दंगलीमध्ये, देशद्रोही घटनामध्ये कधी तर एक तर ख्रिस्ती बांधव कोण सापडलाय का सांगा? आम्ही जाहीर माफी मागतो या स्टेजवरून, पण असं कधीही होणार नाही. कायमपणे ख्रिस्ती बांधव हा प्रीतीचा आणि प्रेमाचा संदेश देतो, हा तुम्हाला नको आहे. त्या ख्रिस्ती बांधवांना जर आम्ही ठरवलं तर जागतिक दबाव या देशावर आणू शकतो. आमची पाळं मुळं या देशात आहेत, आता परदेशात आहेत. आम्ही जर ठरवलं तर या देशावरती जागतिक दबाव आणू आपण शकतो, पण आम्हाला ते करायचं नाही, कारण या देशावरचा आमचा अधिकार आहे. आम्हाला त्या बाहेरचा कुणाची मदत नको आहे. आम्हाला या देशात राहणाऱ्या प्रत्येक आमच्या जी बहुजन समाजाची पुरोगामी विचार घेऊन जाणारे नेते माणसं आहेत, ही आमचे आहेत. आम्हाला अपेक्षा त्यांच्याकडनं आहेत. जास्त वेळ घेणार नाही, तुम्हाला एवढंच सांगेन, आता दिवसभर आम्हाला बोलायचंच आहे, परंतु जयंत पाटील साहेबांना सांगू इच्छितोय की साहेब, फार अपेक्षेनं तुमच्याकडे आम्ही सगळेजण बघतोय. आता सत्ताधाऱ्यामध्ये आणि सभागृहात आमचं कोण नाही, धर्मांतराचा विषय नको त्यावेळी विरोध करा, आमची माणसं नाहीत. एक तर ख्रिस्ती समाजाचा माणूस सभागृहात बोलणारा कोण दिसत नाही, याचा गांभीर्यानं आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितोय की आता राजकीय दबाव आणि ताकद आपण निर्माण करण्याची गरज आहे. रविवारी चर्च करूया, आपली पती पत्नी सांभाळूया.